आता एक बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून. महाविकास आघाडीकडून अशोक जगदाळे हे सध्या विधानसभेची तयारी करत आहे, परंतु महाविकास आघाडीकडून उमेदवारी देऊ नये अशी तक्रार राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. त्यामुळे अशोक जगदाळे यांच्या अडचणीत वाढ होताना पाहायला मिळत आहे.
राष्ट्रवादीचे आहेत असे मी तालुका अध्यक्ष म्हणून मानत नाही. या संदर्भामध्ये आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याकडे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळं त्यांची उमेदवारी आम्हाला मान्य नाही अशी नेते मंडळींना आम्ही सांगितलेलं आहे.
राष्ट्रवादी एकंदरीत पाहायला गेलं तर या विधानसभा मतदारसंघामध्ये जे आहे राष्ट्रवादीकडून अनेक उमेदवारांनी दावा केले, जसे की अशोक जगदाळे हे देखील या ठिकाणी विधानसभेवरती दावा केले, यांचं नेतृत्व कसं बघताय?
तुम्ही ज्यांचं नाव घेतलं अशोक भाऊंचं, अशोक भाऊ वेळोवेळी प्रत्येक पक्षातून उभारलेले आहेत, हा त्यांची हिस्ट्री आहे. 2019ला ते वंचितकडून उभारले आणि त्यांनी उभारल्यामुळे कोणाचा फायदा कोणाचा तोटा आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता ते पक्षाकडून कुठल्या मागतायत माझ्या कानावर बरंच येतंय, पण मी नेतृत्वात मला पक्ष संघटनेसाठी अशोक भाऊंचं कधीही काम दिसलं नाही. उलट मला असं वाटतं की आता निवडणुका आहेत म्हणून फिरणं आणि 12 महिने हे जे सगळे दिसत आहेत ज्येष्ठ खराडे साहेब असतील, आमचे आदरणीय देशशी पाटील साहेब असतील, हे सगळे स्वामीजी असतील, रुबाबजी साहेब असतील, आमचे तोफी, ही पक्ष सत्तेत असो किंवा नसो, ऊन वारा पाऊस 12 महिने पक्षाचं काम करतात, ही निष्ठा आहे. आणि मला खात्री आहे पवार साहेबांना बरोबर आपला कार्यकर्ता सच्चा कार्यकर्ता कळतो आणि म्हणून मला खात्री आहे की न्याय हा फक्त आणि फक्त निष्ठावंत.
एकंदरीत पाहायला गेलं तर अशोक जगदाळे हे देखील मागणी करतायत, कसं पाहताय?
अशोक भाऊंचं कार्य कसं आहे हे तुम्हाला यापूर्वी सांगितलं, तरी अजून परत एकदा सांगतो. सन्माननीय अशोकभाऊ जगदाळे यांनी 2014ला भाजपकडून उमेदवारी मागितली होती, त्याचा मी साक्षीदार आहे. कारण का मी मुंबईहून सोलापूरला येत असताना माझ्यासमोर देवेंद्र फडणवीस आणि अशोक भाऊ त्यांचे बॅग घेऊन फिरत होते. भाऊंना त्यावेळेस माझा नवीन परिचय झाला होता, कारखाना घेतला होता. त्यांना असे कसे का अचानक, तर त्यांनी सांगितले की मला भाजपची उमेदवारी मिळणार आहे. त्यानंतर त्यांनी त्या 2014ला त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांनी परत राष्ट्रवादीचा मार्ग धरला, राष्ट्रवादीकडे आले, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विश्वास ठेवला, मतदारांनी विश्वास ठेवला, भरभरून नगरपालिका त्यांच्यासोबत दिली, 13 नगरसेवक निवडून दिले. परंतु 13 नगरसेवकाचा त्यांनी विश्वास संपादन करू शकले नाहीत, त्यांनी 13 नगरसेवकाची कामे करू शकले नाहीत. संबंधित ठेकेदार मुरुमच्या यांना तिथे नगरपालिकेची कामं दिली आणि त्यावेळेस ज्यावेळेस पक्षाने 2019 17-18मध्ये त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली, त्यावेळी 13पैकी फक्त 4 नगरसेवकांनी त्यांना मतदान केलं. हे म्हणजे फक्त नगरपालिका हे तुळजा नळदुर्गची सांभाळू शकले नाहीत, हे तालुका काय सांभाळणार. आणि त्यानंतर त्यांनी 2019ला वंचितमधून उमेदवारी विधानसभेची लढली, त्या वंचितमधून लढल्यानंतर आज आम्हाला पक्षाच्या आदरणीय पवार साहेबांच्या स्टेजवर पहिल्यांदा दिसले की मी राष्ट्रवादीचा आहे म्हणून. आत्तापर्यंत त्यांनी राष्ट्रवादीची संघटना वाढवायला आले नाहीत, राष्ट्रवादीच्या गावागावातले कार्यकर्त्याला अभय दिलेलं नाही, राष्ट्रवादीच्या कुठल्याही बैठकीला आलेले नाहीत. त्यामुळं आम्ही हे राष्ट्रवादीचे आहेत असे मी तालुका अध्यक्ष म्हणून मानत नाही. या संदर्भामध्ये आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याकडे आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळं त्यांची उमेदवारी आम्हाला मान्य नाही अशी नेते मंडळींना आम्ही सांगितलेलं आहे.
राष्ट्रवादीचे नेते अशोक जगदाळे यांची जी उमेदवारी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ती जी मागणी केली होती, एकंदरीत राष्ट्रवादीचे जे तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी याचा विरोध या ठिकाणी केल्यामुळे त्यांचं नक्कीच या ठिकाणी उमेदवारीला नक्कीच धोका पोहोचण्याची शक्यता वर्तवली जात आहे.